सगळ्यांना हाय, हॅलो, नमस्कार. Sarika's Lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहे नारळाच्या शेंड्यांची सेवा कशी करायची त्याविषयी, ती किती दिवस करायची, कशी करायची आणि केव्हा करायची, यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्की पहा. तर आपल्याला काय करायचं आहे, नारळाच्या ज्या शेंड्या असतात त्या जाळून त्यांची रक्षा आपल्याला तयार करायची आहे आणि ती रोज आपल्याला पंचेचाळीस दिवस चाटून खायची आहे. तर आपण सगळ्यात अगोदर नारळाच्या शेंड्यांची रक्षा तयार करून घ्यायची, ती वस्त्रगाळ करायची आणि ती वस्त्रगाळ केल्यानंतर आहे ना आपण ती कशात डबी डब्यामध्ये तुम्ही ठेवा आणि कारण तुम्हाला ती रोज पंचेचाळीस दिवस लागणार आहे, ती चाटून मधासोबत रोज खायची आहे. तर हा असं केल्यामुळे ना तुमच्या पोटाच्या समस्या ज्या आहे महिलांच्या, स्त्रियांच्या, मुलींच्या, ह्या खूप जास्त प्रमाणात बऱ्या होणार आहे. तसंच मासिक प्रॉब्लेम पण मुलींना आणि महिलांना खूप जास्त प्रमाणात त्रास सहन करावा लागतो आणि दवाखान्याच्या फेऱ्या मारून देखील हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही. तर त्यासाठी ना ही पंचेचाळीस दिवसांची नारळाच्या शेंडीची जी सेवा आहे ना ती तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला आहे ना फरक पडल्याशिवाय राहणार नाही, आलू अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर ही सेवा जी आहे ती तुम्हाला पंचेचाळीस दिवस करायची आहे आणि सेवा ही खूप साधी आणि सोपी आहे. तर आपण किती वेळा दवाखान्यात जातो, हॉस्पिटलच्या किती फेऱ्या मारून आपण खर्च करतो, पैसे वाया घालवतो, वेळ वाया घालवतो, पण आपण घरगुती इलाज आणि उपचार याकडे आपण लक्ष देत नाही. तर तुम्ही ना ह्या करून बघा, नुकसान तर तुमचं कुठलंच होणार नाही, झाला तर त्यामध्ये तुमचा फायदाच होणार आहे आणि तो पण लाईफ टाईमसाठी. तर तुम्हाला इझिली कुठेही नारळाच्या शेंड्या मिळून जातील, त्या तुम्ही घेऊन या, त्याची रक्षा तयार करा, वस्त्रगाळ करा आणि एका डब्यामध्ये काढून ठेवा आणि रोज सकाळी अनाशेपोटी, रोज सकाळी अनाशेपोटी ना ती चाटायची आपल्या मधासोबत. तर हा उपाय तुम्ही करून बघा, तुम्हाला फरक हा नक्की नक्की पडणार आहे. तुमच्या पोटाच्या समस्या दूर होतील, महिलांचे मुलींचे प्रॉब्लेम हे सुटतील आणि ह्या कस ह्या प्रॉब्लेम अडचणी सुटण्यासाठी तुम्हाला एक रुपयाही खर्च करावा लागणार नाही. कारण पोटाची सेटिंग बिघडल्यानंतर खूप साऱ्या समस्यांचा आपल्याला सामना करावा लागतो आणि त्यासाठी आपला वेळ आणि पैसाही खूप जातो, आपल्या शरीराला देखील त्रास होतो. तर तो होऊ नये असं जर आपल्याला वाटत असेल तर तुम्ही ही सेवा नक्की करा. त्यासोबत रोज अकरा माळी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंत्राचा जाप करायचा, त्यासोबतच अकरा वेळा तारक मंत्र देखील म्हणायचा आहे आणि ते तीर्थ तुम्ही पिऊन घ्यायचं आहे. तर ही सेवा करून मला अनुभव कळवा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी सारिका या नोटवर तुमची सगळ्यांची रजा घेते. भेटूया पुन्हा अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.